नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात दिवसभरातील ठळक घडामोडी.
परतीच्या पावसाने खेड तालुक्याच्या काही भागात चांगलाच धुमाकूळ घातल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. गुरुवारी काही भागात अक्षरशः ढगफुटीसारखा पाऊस झाल्यानं शेती पिके पाण्यात गेली आहेत. नुकत्याच कांदा लागवडी झालेली पिके पाण्यात गेली आहेत. बटाटा पिके काढण्यायोग्य झाली आहेत, परंतु शेतात वापसा नसल्यानं पीक काढणीची कामे खोळंबली आहेत. गुरुवारी दुपारी कडूस परिसरासह पूर्व भागात गुळानी परिसरात तब्बल 2 ते 2.5 तास पावसाने जोरदार हजेरी लावली. त्यापुढील शिरूर तालुक्यात पाबळ, कान्हुरी, मेसाई परिसरात अक्षरशः शेती शिवारातील पिके पाण्यात गेल्याचे चित्र पाहावयास मिळाले.
हा जो पाऊस आहे ना आजचा.
चाकण MIDC मधील सावरदरी तालुका खेड येथील HDFC बँकेच्या शेजारी गाथा कन्स्ट्रक्शनतर्फे सुरू असणाऱ्या शेडच्या बांधकामाच्या ठिकाणी एक कामगार शेडचे काम करत असताना उंचावरून खाली पडला. त्यात त्याच्या 6 बरगड्या तुटून तो गंभीर जखमी झाला आणि त्याचा मृत्यू झाला. रोहिदास मुरलीधर तिटकारे, वयवर्षे 33, राहणार वासोली फाटा, तालुका खेड, जिल्हा पुणे असे या घटनेत मृत्यू झालेल्या तरुणाचे नाव आहे. या प्रकरणी कॉन्ट्रॅक्टर विशाल पवार यांच्यासह गजानन चव्हाण वयवर्षे 35, राहणार वासोली फाटा व किसन लिंबाजी वाणी वयवर्षे 37, राहणार वासोली फाटा, तालुका खेड अशा तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बांधकामाच्या ठिकाणी सुरक्षेची योग्य सुविधा न देता शेडचे काम करण्यास सांगितल्याप्रकरणी सदरचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर mahalunge MIDC police याबाबतचा अधिक तपास करत आहेत. मी या एरियातील भाई आहे, तुला हॉटेल चालू ठेवायचे असेल तर दर महिन्याला मला 10,000 रुपये हप्ता द्यावा लागेल अशी पैशांची मागणी करत हॉटेलमध्ये सफाई काम करणाऱ्या एका महिलेचा हात पकडून अत्यंत आक्षेपार्ह वर्तन केल्याप्रकरणी चाकणमधील एकावर mahalunge MIDC police ठाण्यात खंडणी आणि विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नागेश शिंदे, राहणार रोहकल, तालुका खेड असे खंडणी व विनयभंगाचा गुन्हा दाखल झालेल्या आरोपीचे नाव आहे. याबाबत mahalunge MIDC पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बुधवारी दिनांक 17 सप्टेंबर 2025 रोजी रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास वराळे तालुका खेड गावाच्या हद्दीत श्रेयस हॉटेल या ठिकाणी नागेश शिंदे यांनी जाऊन मी या भागातील भाई आहे, इथे हॉटेल चालू ठेवायचे असल्यास मला दर महिन्याला 10,000 रुपये हप्ता द्यावा लागेल असे म्हणून सफाई काम करणाऱ्या कामगार महिलेचा हात पकडून अश्लील वर्तन केले. तसेच या हॉटेलमधील कामगार राम तळेकर याला मारहाण करून दर महिना 10,000 रुपये न दिल्यास हॉटेल कसे चालवतो ते पाहतो असे म्हणत शिवीगाळ आणि दमदाटी करून निघून गेला असल्याची फिर्याद गणेश बाबाजी ठोंबरे वयवर्षे 31, सध्या राहणार श्रेयस हॉटेल वराळे, तालुका खेड, मूळ राहणार ओतूर, तालुका जुन्नर यांनी mahalunge MIDC police ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार खंडणी आणि विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
आसखेड बुद्रुक तालुका खेड या ठिकाणी रस्त्याच्या कामाचे पैसे देण्याघेण्याच्या वादातून एकास जबर मारहाण करण्यात आली. यामध्ये त्याच्या डोळ्याच्या वरील भागात 4 टाके आणि उजव्या कानावरती 2 टाके पडले असून उजव्या हाताच्या कोपऱ्याला दुखापत झाली आहे. या प्रकरणी जखमी झालेले काळूराम माणिक गाडे वयवर्षे 40, राहणार आसखेड बुद्रुक तालुका खेड, सध्या राहणार शिवम रेसिडेन्सी आंबेठाण रोड चाकण यांनी mahalunge MIDC police ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून चंद्रकांत ज्ञानेश्वर गाडे वयवर्षे 51, राहणार आसखेड बुद्रुक तालुका खेड व त्यांची 2 मुले यांच्यावर mahalunge MIDC police ठाण्यात गंभीर मारहाणीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चाकण MIDCमधील निघोजे गावाच्या हद्दीतील महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीमध्ये अनधिकृत पाणी प्रवेश करून कंपनीमधील 1 लाख रुपयांवरून अधिक किमतीचे वेगवेगळ्या कंपन्यांच्या गाड्यांचे बॅटरी केबल चोरी करण्यात आल्या. या प्रकरणी एकावर mahalunge MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आकाश राजाराम डोंगरे वयवर्षे 29, सध्या राहणार आळंदी तालुका खेड, मूळ राहणार गडहिंग्लज जिल्हा कोल्हापूर याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत प्रकाश चंद्रकांत बाबर यांनी mahalunge MIDC police ठाण्यात फिर्याद दिली आहे. तर पोलीस याबाबतचा अधिक तपास करत आहेत. डांबरी रस्त्यावरील खड्डे खडी मिश्रित सिमेंटने बुजवल्याचा अजब प्रकार खेड तालुक्यात पाहावयास मिळत आहे. खेड तालुक्यातील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी ही किमया साधली आहे. राजगुरुनगर ते कन्हेरसर पर्यंत हा राज्यमार्ग संपूर्ण डांबरी रस्ता असताना त्यावर पडलेले खड्डे बुजवण्यासाठी चक्क सिमेंट मिश्रित खडीचा वापर करण्यात आला आहे. बेकायदेशीररित्या गॅस रिफिलिंग केल्याप्रकरणी mahalunge MIDC पोलिसांत दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ठिकठिकाणी कारवाई करून अनेक LPG gas cylinder व अन्य साहित्य हस्तगत करण्यात आले आहे. रोहन मोहक कोरके वयवर्षे 22, राहणार mahalunge इंगळे तालुका खेड आणि ऋषिकेश रामचंद्र जावळे वयवर्षे 27, राहणार mahalunge इंगळे तालुका खेड अशी गुन्हा दाखल झालेल्या दोघांची नावे आहेत. या प्रकरणी व्यवसाय पुरवठा निरीक्षक तहसीलदार खेड कार्यालय येथील अधिकारी महादेव कुंभार यांनी mahalunge MIDC police ठाण्यात फिर्याद दिली आहे. या कारवाईमध्ये घरगुती गॅस सिलेंडरच्या अनेक टाक्या तसेच टाटा कंपनीचा छोटा हत्ती असा 2,07,000 रुपये किमतीचा माल हस्तगत करण्यात आला आहे. तर mahalunge पोलीस याबाबतचा अधिक तपास करत आहेत. खेड पोलीस स्टेशन येथे आज दिनांक 18 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 12 ते 1:30 वाजण्याच्या सुमारास सार्वजनिक नवरात्र उत्सव 2025च्या अनुषंगाने पोलीस पाटील आणि नवरात्र उत्सव मंडळाचे अध्यक्ष व उपाध्यक्ष यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. सदर बैठकीमध्ये मंडळांना उत्सव साजरा करताना आचारसंहिता आखून देण्यात आली आहे. दांडिया व अन्य कार्यक्रम घेताना सर्व प्रकारची सुरक्षा ठेवण्याच्या सक्त सूचना देण्यात आल्या आहेत.
भरधाव ट्रेलरने दिलेल्या धडकेत कुरुळी तालुका खेड येथील बर्गेवस्ती भागात पल्सर दुचाकीस्वार गंभीर जखमी झाला आहे. दुचाकी चालकाच्या उजव्या हाताच्या खांद्याला, उजव्या बाजूच्या बरगडीला, उजव्या पायाच्या गुडघ्याला व इतर ठिकाणी दुखापत झाली आहे. या प्रकरणी mahalunge MIDC police ठाण्यात अज्ञात कंटेनर चालकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शरद बबन चव्हाण, वयवर्षे 53, राहणार निगडी, पुणे यांनी याबाबत mahalunge MIDC police ठाण्यात तक्रार दिली आहे.
चाकण परिसरात गुरुवारी 18 सप्टेंबर रोजी सकाळी पावसाने उघडीप दिली. त्यानंतर या भागात हवेची गुणवत्ता खराब झाल्याचे चित्र पाहायला मिळाले. विशेषतः महामार्गावर मोठ्या प्रमाणावर धूळ हवेत पसरल्याचा अनुभव नागरिकांनी घेतला. गुरुवारी सकाळी अचानक हवेची गुणवत्ता खालावली आणि धुळीचे कण मोठ्या प्रमाणावर हवेत पाहावयास मिळत होते. उद्यानासाठीच्या आरक्षित जागांमध्ये उत्कृष्ट उद्यान विकसित करून नागरिकांना चांगल्या दर्जाची उद्याने उपलब्ध व्हावीत या उद्देशाने शासनाने आळंदीसह सासवड, जेजुरी, इंदापूर, राजगुरुनगर, भोर, जुन्नर, शिरूर या 8 नगरपरिषदेस प्रत्येकी 1 कोटी रुपयांचा निधी उद्यान विकसित करण्यासाठी दिलाय. खेड तालुक्यातील केवळ चाकण पालिकेला मात्र यात समाविष्ट केलेले नाही. देहू परणवाल चौक ते येलवाडी ते देहू फाटा रस्त्याची अत्यंत दुरावस्था झाली आहे. खेड आणि मावळ तालुक्यात हद्दीत असलेल्या या रस्त्यांचे काम सुरू व्हावे यासाठी स्थानिकांनी आमरण उपोषण सुरू केले आहे.
ते प्रवेशद्वार या ठिकाणी आहे. मुलांना अक्षरशः आम्हाला हाताला धरून त्या ठिकाणी रस्ता क्रॉस करावा लागतो. महिला भगिनींना या ठिकाणी.
वडगाव पाटोळे ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी अर्चना गायकवाड यांची बिनविरोध निवड झाली आहे. यावेळी सरपंच व सर्व सदस्य उपस्थित होते. सेवानिवृत्त अधिकारी ज्ञानेश्वर गोविंद मुळूक फौजी यांची चास विविध कार्यकारी सोसायटी स्वीकृत संचालकपदी बिनविरोध निवड करण्यात आली आहे. सांडभोरवाडी सभामंडप येथे प्राथमिक आरोग्य केंद्र राजगुरुनगर अंतर्गत उपकेंद्र तिन्हेवाडी मार्फत मोफत महाआरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले होते. सदर शिबिरात 250 नागरिक तसेच 160 किशोरवयीन मुलींची तपासणी करण्यात आल्याची माहिती सामाजिक कार्यकर्त्या मनीषा सांडभोर यांनी दिली. खेड तालुक्यात MAHARASHTRA शासन ग्राम विकास व पंचायतराज विभागातर्फे मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान संपूर्ण तालुक्यात पार पडले. यावेळी खेडचे आमदार बाबाजी काळे यांनी तालुक्यातील सातकरस्थळ व शिरोली ग्रामपंचायतला भेट दिली. यावेळी सर्वच गावांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. ग्रामीण रुग्णालय चाकण या ठिकाणी आरोग्य शिबिराचे उद्घाटन आमदार बाबाजी काळे यांच्या हस्ते करण्यात आले. MPSC द्वारा घेण्यात आलेल्या MAHARASHTRA अराजपत्रित गट ब परीक्षेत राज्यात सर्वप्रथम येण्याचा बहुमान कुमारी मोनिका बाबाराव गवई यांनी मिळवलाय. त्यांच्या या यशाबद्दल त्यांचे कौतुक होत आहे.
खेड सिटी रस्त्यावर होलेवाडी हद्दीमध्ये खड्डे बुजवण्यात आलेत. बुजवलेल्या खड्ड्यातून वाहने जाऊ नयेत म्हणून दगड टायर ठेवण्यात आलेत. दुर्दैवानं गुरुवारी रात्रीच्या अंधारात प्रशासनाचा हा कारभार दिसून न आल्यानं 4 ते 5 वाहनांचा अपघात झाल्याचं स्थानिकांनी पुणे लाईव्हला कळवलंय.
बेशिस्त वाहन चालक, वाहतूक नियोजनाचा अभाव आणि उदासीन प्रशासन यामुळे पुणे नाशिक महामार्गावर वाहतूक कोंडीची समस्या मागील काही दिवसात बिकट झाली आहे. नाशिक फाटा ते राजगुरुनगर दरम्यान होणाऱ्या उन्नत मार्गाची निविदा पुढील आठवड्यात 25 सप्टेंबर रोजी उघडण्यात येणार आहे. मात्र सध्या या भागातून प्रवास करणे अनेकांना जिकरीचे वाटतंय. PMRDA आणि महामार्ग प्रशासनानं पुणे नाशिक महामार्गालगत असलेले अतिक्रमण काढलंय. अतिक्रमण काढल्यामुळे बऱ्याच ठिकाणी रस्ता मोकळा झालाय. मात्र वाहतूक कोंडी काही केल्या कमी झाली नाहीये. त्यामुळे अतिक्रमण काढलं पुढे काय असा प्रश्न आता नागरिक विचारतायत. गुरुवारी 18 सप्टेंबर रोजी चाकण भागात पुणे नाशिक महामार्गावर अशा लांबपर्यंत रांगा लागल्या होत्या. खेड तालुक्यातील अग्रगण्य संस्था म्हणून लौकिक असलेल्या श्री साईबाबा ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेची 33वी वार्षिक सर्वसाधारण सभा अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. चाकणमधील मीरा मंगल कार्यालय या ठिकाणी संस्थेचे अध्यक्ष अनिल सोनावणे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या सभेस सर्व संचालक त्याचप्रमाणे सभासद मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
मगाशी आपण विचार केला, त्यानंतर आम्ही पेपर ॲडव्हर्टाईज दिली. त्यानंतर महत्वाची जी आपली गावं आहेत, सहकार्य व्हावं आम्हाला सजेशन.
जिल्हा परिषद प्रशालांमधील शिक्षणाची धुरा आता उत्तर भारतीयांच्या हाती आहे. तिसऱ्या भाषेचा अट्टहास करत हिंदी भाषा शिक्षण लागू करण्यावरून वाद सुरू असताना चाकणसारख्या औद्योगिक भागातील अनेक जिल्हा परिषद शाळांमध्ये उत्तर भारतीय हिंदी भाषिक लहान मुले मराठी माध्यमातून आपल्या आयुष्याचे धडे गिरवत असल्याचं चित्र सध्या पाहायला मिळालंय. बिहार आणि उत्तर प्रदेशमधील हिंदी भाषिक मुलांचे प्राबल्य जिल्हा परिषद शाळांमध्ये वाढलेले दिसून येत आहे. चाकण परिसरातील काही जिल्हा परिषद शाळांमध्ये हे प्रमाण चक्क 80% अधिक असल्याचे चित्र आहे. उत्तर भारतातून चाकण MIDC मध्ये रोजगाराच्या निमित्तानं आलेल्या हिंदी भाषिक कामगारांची मुले चक्क मराठीतून शिकण्यातला आनंद घेत आहेत. यातील अनेक मुले अभ्यास आणि खेळांमध्ये जिल्हा पातळीवर विशेष प्रावीण्य देखील मिळवतात. उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड, मध्य प्रदेशमधून आलेल्या सिन्हा, गुप्ता, तिवारी, अन्सारी अशा अनेक परप्रांतीय आडनावाच्या मुलांशी संवाद साधत त्यांना घडवण्याचं दिव्य हे जिल्हा परिषद शाळांमधील मराठी शिक्षक देखील समर्थपणे पेलत असल्याचं चित्र चाकणमध्ये अनेक जिल्हा परिषद शाळांमध्ये पाहायला मिळत आहे. चाकणमधील दावडमाळ येथील जिल्हा परिषद शाळेतील परप्रांतीय विद्यार्थी आणि शिक्षकांशी पुणे लाईव्हच्या प्रतिनिधींनी संवाद साधला असता त्यांनी काय सांगितलंय हे जाणून घेऊया.
नाव काय?
माझं नाव आदित्य विजयकुमार सिंग. मी बिहारमध्ये राहतो. मला मराठी पूर्णपणे येते. माझा जन्म इथंच झाला आहे. सर जे शिकवतात मराठीमधून ते मला पूर्णपणे कळतं.
तुझं नाव काय?
पूनम सालिकराम विश्वकर्मा.
कुठल्या शाळेत शिकते तू?
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, दावडमाळा, चाकण.
बरं, आता इथं तुला मराठीतून शिकवलं जातं, तुला कळतं सगळं शिक्षक काय शिकवतात ते सगळं?
हा.
आणि माझं नाव अनन्या सत्यदेव पाल.
हं. तुझं मूळ गाव कुठलं आहे? गाव कोणचं आहे? हं.
दवनपूर म्हणजे भदोही.
बदल. बरं. मला मराठीमध्ये तुला जे शिकवलं जातं ते सगळं कळतं तुला व्यवस्थित एकदम?
हो.
ओके. तुला किती आता कितीचा वर्ग आहे? सातवीचा.
नमस्ते, मी रवळेकर वर्षाराणी दत्तात्रय. माझी जी शाळा आहे ती जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दावडमळा चाकण आणि मी आत्ता तिसरीला शिकवत आहे. माझ्या वर्गामध्ये एकूण जो पट आहे तो 36 आहे आणि त्यापैकी जवळजवळ 80% विद्यार्थी हे उत्तर भारतीय म्हणजे हिंदी भाषिक आहेत. आणि या हिंदी भाषिक विद्यार्थ्यांना शिकवत असताना अनेक समस्या आमच्या प्रत्येक शिक्षकाच्या पुढे आवासून उभ्या आहेत. त्याच्यामध्ये या विद्यार्थ्यांचं स्थलांतर हे जास्त होतं. शासनाने जे वयानुरूप ॲडमिशन घ्यायला सांगितलेलं आहे त्यामुळे आमच्याकडे दुसरी, तिसरी, चौथी अगदी सातवीपर्यंत वयानुरूप मुले येतात आणि त्यांचे ते दाखले उत्तर प्रदेशामध्ये असतात, बिहारमध्ये असतात, राजस्थानमध्ये असतात. आणि इकडे आम्ही वयानुरूप घेत असताना अनेक अडचणी येतात. ह्या मुलांना आपली भाषा समजत नाही, त्यावेळेस कम्युनिकेशन करायला शिक्षकाला फार जड जातं. पहिली दुसरी त्या मुलांना मराठी भाषा समजत नाही आणि त्यांच्या घरी पूर्ण हिंदी भाषा बोलली जाते. आणि जर घरची जी भाषा आहे ती हिंदी भाषा आहे आणि शाळेत आल्यानंतरची जी भाषा आहे ती मराठी भाषा आहे, त्यामुळे या विद्यार्थ्यांचा गोंधळ उडतो आणि शिक्षकांनाही त्यांना समजून घेत असताना अनेक अडचणी निर्माण होत असतात. आणि अशा वेळेस त्या मुलांना शिकवणं, त्या मुलांना मराठी भाषिक मुलांपर्यंत आणणं हे फार मोठं आव्हान असतं. परंतु या चाकण पट्ट्या MIDCच्या पट्ट्यामध्ये ही जी आर्थिक विकास होत असताना कुठेतरी बौद्धिक विकास व्हावा या दृष्टीने अनेक उपाययोजना ह्या शाळेमध्ये देखील उपलब्ध करून दिल्या पाहिजे शिक्षकांना. हिंदी भाषा आपण स्वीकारतो, परंतु ही जे लोक आहेत त्यांनी पण थोडीशी मराठी भाषा स्वीकारली पाहिजे. कशासाठी? तर ह्यांच्या मुलांच्या उद्याच्या भविष्याच्या दृष्टीने, कारण हे MAHARASHTRA मध्ये येतात, MAHARASHTRA मध्ये ही मुलं घडली जाणार आहेत आणि MAHARASHTRA मध्ये घडली जात असताना मराठी भाषा येणं गरजेचं का आहे? तर लिखाणामध्ये मराठी भाषा आहे, पेपरमध्ये त्यांना मराठी भाषेतच उत्तरं लिहायची आहे आणि अशा वेळेस जे कम्युनिकेशन आहे ते मराठीतून जास्त व्हावं. या लोकांनी एकदा आपल्या MAHARASHTRA मध्ये आल्यानंतर जे स्थलांतर होतं किंवा परस्पर जातात किंवा इथून दाखले न नेण्याचं प्रमाण असतं, त्यामुळे ही मुले ड्रॉपबॉक्समध्ये जातात. शिवाय त्यांनी दिलेला फोन नंबर असतो तो काही दिवसांनी लागत नाही आणि मग ही ड्रॉपबॉक्समधली मुलं काढत असताना शिक्षकांना मग अनंत अडचणींना तोंड द्यावं लागतं. अशा पद्धतीच्या अनेक समस्या बहुभाषिक वर्ग ज्यावेळेस आपण शिकवतो त्यावेळेस शिक्षकाच्या पुढे आवासून उभे असतात.
बरं, बाकी खेळ आणि ह्या स्पर्धा ह्याच्यामध्ये हे विद्यार्थी कसे समजा जे उत्तर भारतीय विद्यार्थी आहेत?
चांगलं चांगलं चांगलं.
अच्छा, मग त्याच्यामध्ये ते आता मला असं कळलं की 65 मुलांनी तुमच्याकडे काहीतरी बक्षिसं मिळवले.
हां, आमची यशवंतराव चव्हाण कला क्रीडा महोत्सवामध्ये आमच्या शाळेने केंद्र पातळीवरती 14 बक्षिसं, बीट पातळीवरती आमचे 8 बक्षिसं आणि आमची तालुका पातळीवरती आमचे हे विद्यार्थी 2 बक्षिसं मिळवून तालुका पातळीवरती ते प्रथम आलेले आहेत.
हं.
या मुलांचा बौद्धिक दर्जा केवळ भाषेमुळे थोडेसे हे मुलं कमी राहतात, परंतु जर कला असेल किंवा यांचं इंग्लिश पण खूप छान आहे आणि त्यांची समज आहे, ती समज पण जास्त आहे. जर हे रेग्युलर टिकले तर मला असं वाटतं ही मुलं कुठेच MAHARASHTRA च्या मुलांच्या तुलनेमध्ये कमी राहणार नाही. खेळामध्ये चांगले आहे, चित्रकला यांची चांगली आहे, यांचे जे मेहंदी वगैरे आहे किंवा ग्राफ्टिंग वगैरे आहे ते अतिशय छान आहे. फक्त ह्यांचा जो रेग्युलरपणा आहे तो रेग्युलरपणा टिकला पाहिजे. एका शाळेतून दुसऱ्या शाळेमध्ये न जाता, स्थलांतर जास्त न करता या एका वर्गामध्ये ज्यावेळेस पहिलीला ॲडमिशन मुलगा घेतो त्यावेळेस सातवीपर्यंत तो जर या शाळेमध्ये टिकला तर नक्कीच या मुलांचं भविष्य हे उज्ज्वल असणार आहे.
नमस्कार, मी सौ सुचेता नंदकुमार पंधे. मी शाळा दावडमळा शाळेमध्ये उपशिक्षिका म्हणून कार्यरत आहे. माझ्याकडे हा पाचवीचा वर्ग आहे आणि माझ्या या वर्गामध्ये एक 3-4 मुलं फक्त महाराष्ट्रीयन सोडली तर बाकीची सगळी मुलं ही परप्रांतीय आहेत, बहुभाषिक आहे. त्यांची भाषा हिंदी आहे, कोणाची बंजारा आहे, कोणाची वेगळी भाषा आहे. तरीसुद्धा ही मुलं आज आपल्या मराठी शाळेत, जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये एक उत्तमरित्या मराठी भाषा शिकतायत आणि त्यामध्ये ते पारंगतही होत आहे आणि ती चांगली भाषा आत्मसात करून स्वतःची गुणवत्ताही ते वाढवत आहे. ह्या वर्षी पाचवी आमच्याकडे स्कॉलरशिपचा वर्ग आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारे मुलं ही तयारी करत आहेत आणि त्यांची गुणवत्ताही मी वाढवण्याचा प्रयत्न भरपूर करत आहे.
नमस्कार, मी अभिमन्यू कौले. इयत्ता सातवीचा वर्ग माझ्याकडे आहे आणि या वर्गामध्ये मराठी भाषिक आणि हिंदी भाषिक अशी मिश्र स्वरूपाची मुलं आहेत. पण हिंदी भाषिक जरी असली तरी त्यांना मराठीतून शिकवलेलं आवडतं आणि समजतंही आणि त्यांची अभ्यासातील प्रगतीसुद्धा खूप चांगली आहे.
बाकी क्रीडा क्षेत्रामध्ये कसं काय त्यांनी?
क्रीडा क्षेत्रामध्ये तर या शाळेचं म्हणजे नैपुण्य खूप चांगलं आहे. गेली 2-3 वर्षापासून जिल्हा पातळीपर्यंत या वर्गातली आणि या शाळेची मुलं आहेत.
नमस्कार, माझं नाव प्रीती नागेश आष्टुळे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दावडमळा येथे मी आत्ता उपशिक्षक म्हणून कार्यरत आहे. आमच्या या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये साधारणपणे 269 विद्यार्थी आज शिक्षण घेत आहेत आणि या ह्याच्यामध्ये साधारणपणे 200 हे विद्यार्थी म्हणजेच हिंदी वगैरे बोलणारे, त्याचप्रमाणे इतरही भाषांमधले विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. अतिशय छान प्रकारे त्यांचं शिक्षण आम्ही सर्व शिक्षक पूर्ण करून घेत आहोत, पण काही अडचणी आम्हाला येत आहेत त्याच्यामध्ये, तरी देखील ह्या मुलांनी खूप छान असा आम्हाला प्रतिसाद दिलेला आहे. UP, Bihar, Madhya Pradesh या ठिकाणाहून ही मुलं आलेली आहेत. त्यांच्यामध्ये हिंदी भाषेचा जास्त वापर जरी असला तरी ते आता मराठीकडे पुढे करत आहेत, मुलं मराठी बोलण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि याच्यातूनच यावर्षी आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये 3 विद्यार्थी हे शिष्यवृत्तीमध्ये 3 विद्यार्थी पुणे जिल्ह्यामध्ये गुणवत्ताधारक झालेले आहेत. त्यापैकी एक विद्यार्थी हा हिंदी भाषिकच आहे. हे आपल्याला याच्यातून समजतं की हे विद्यार्थी कशा पद्धतीने ह्या आपली भाषा अवगत करत आहेत. धन्यवाद.
ही आमची दावडमाळा येथील शाळा जिल्हा परिषद या शाळेची या ठिकाणी 1900 जवळजवळ 65पासनं या ठिकाणी आहे. परंतु आज रोजी अशी परिस्थिती या शाळेची झालेली आहे की शाळा ही जिल्हा परिषदची आहे आणि ही चाकण नगर परिषदेच्या हद्दीमध्ये येते. आता अशी परिस्थिती झालेली आहे शाळेची, ना नगर परिषद या ठिकाणी खर्च करत, ना जिल्हा परिषद या ठिकाणी खर्च करत. जिल्हा परिषदला मी मागच्या वेळी पुण्याला जाऊन शिवना भेटलो, त्यांना मी सांगितलं, बुवा आमच्या शाळेला मोठ्या अडचणी आहेत, या ठिकाणी शाळेला इमारत कमी पडते, या ठिकाणी औद्योगिक वसाहत असल्यामुळे या ठिकाणी अनेक विद्यार्थी या ठिकाणी ॲडमिशन घेण्यासाठी येत असतात, परंतु जागेअभावी यांना या ठिकाणी ॲडमिशन देता येत नाही. त्यामुळे या शाळेला अत्यंत या ठिकाणी अनेक खोल्यांची या ठिकाणी गरज आहे. आणि आता अशी परिस्थिती निर्माण झाल्यामुळं आता जायचं कोणाकडे, न्याय मागायचा कोणाकडे, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. कारण की जिल्हा परिषद या ठिकाणी खर्च करत नाही, ते म्हणते ही चाकण नगर परिषदेच्या हद्दीमध्ये ही शाळा येत आहे, त्यामुळं आम्ही या ठिकाणी खर्च करू शकत नाही. आम्ही चाकण नगर परिषदेला भेटलो, ते म्हणले अजून या शाळा आमच्याकडे वर्ग झालेल्या नाही, त्यामुळे या ठिकाणी आम्ही खर्च करू शकत नाही, मग आम्ही न्याय मागायचा तरी कोणाकडं, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. मी त्या शिवना साधा या ठिकाणी शाळेच्या समोर ग्राउंडमध्ये मुलांना खेळण्यासाठी ग्राउंड नीट व्यवस्थित नाही, त्यांना म्हटलं एक मुरमाच्या 1-2 गाड्या या ठिकाणी टाका, थोडी डस्ट टाका आणि या ठिकाणी मुलांना ग्राउंड खेळण्यासाठी तयार करून द्या. परंतु शिव म्हणतात की आम्ही या ठिकाणी खर्च करू शकत नाही. पण मी शिवंना हा प्रश्न करतो या पुणे लाईव्हच्या माध्यमातून की आज रोजी तुम्ही आमच्याकडनं शिक्षण कर घेता, परंतु या ठिकाणी तुम्हाला साधा थोडा खर्चसुद्धा करायची तुमची इच्छा या ठिकाणी शक्ती दिसत नाही आणि याचं आम्हाला फार मोठं दुःख झालेलं आहे. त्यामुळे या सेवांना मी अजूनही या माध्यमातून सांगतो की या ठिकाणी तुम्ही मुरुम टाकून काय कमीत कमी आज क्षुल्लक खर्च आहे, काय फार मोठी रक्कम नाही आहे, 40-1 हजार रुपयाचा सुद्धा खर्च नाही, तरीसुद्धा तुम्ही नगर परिषदेच्या याच्यातून करू शकत नाही. तुम्हाला तुमच्या थोडं खिशातून खर्च करायचा आहे का? आज रोजी तुम्ही या ठिकाणून शिक्षण कर तुमच्या लोकांच्या याच्याकडनं वसूल करता, मग या ठिकाणी थोडा खर्च केला तर होईल काय? आणि मी जिल्हा परिषद जिल्हा परिषदला सुद्धा ही विनंती केली की तुम्ही काहीतरी करा, या ठिकाणी आमचं वॉल कंपाऊंड आहे ते थोडं वाढवण्यासाठी जरा मदत करा, कारण की इथून लोक इकडून तिकडून चढतात, त्यामुळे इथं नियमन राखलं जात नाही की इथं अनुचित प्रकार घडण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्या ठिकाणी तार कमीत कमी त्या वॉल कंपाऊंड तार टाका किंवा ती वॉल कंपाऊंड नवीन एक बाजू जरा दुरुस्त करून घ्यावी अशी मी त्यांना विनंती केली, परंतु ते सुद्धा हात झटकत आहे. आम्ही या ठिकाणी नगर परिषदेच्या अंडर येत असल्यामुळे आम्ही या ठिकाणी खर्च करू शकत नाही. मग त्यामुळे मी आमदार बाबाजी शेठ काळे यांना भेटलो, त्यांना म्हणलं आम्हाला या ठिकाणी मोठी शाळेची गरज आहे, आम्हाला एक CRS fund या ठिकाणी कंपनीकडून मिळवून द्या आणि एक मोठी मोठी अशी इमारत या ठिकाणी आम्हाला बांधून द्यावी अशी मी आमदार साहेबांना विनंती केलेली आहे. आणि आमदार साहेबांनी तात्काळ होकार देऊन या ठिकाणी मोठी इमारत तुम्हाला मी तयार करून देतो असे त्यांनी आश्वासित केलेले आहे आणि हे थोड्या दिवसात या ठिकाणी इमारत उभी राहील. पण मला या लोकांचं दुःख वाटतं की जी शिक्षण संस्थेसाठी ही जिल्हा परिषद आणि ही नगर परिषद खर्च करू शकत नाही, याचं फार दुःख आहे. आमच्याकडून पैसे लाखो रुपये गोळा केलेत.
कधी तुपाशी तर कधी करवतीची धार पुढे सरली तरी कापते.
शपथपत्रात खोटी माहिती दिल्याप्रकरणी खासदार श्रीरंग बारणेंच्या विरुद्ध चालणार खटला. वडगाव मावळ कोर्टाचे आदेश. मावळ खासदार श्रीरंग बारणे यांनी निवडणुकांच्या शपथपत्रात खोटी माहिती दिल्याप्रकरणी खटला चालवला जाणार आहे. खटला चालवण्यासाठी मावळ विशेष न्यायालयाने आदेश दिले आहेत. 22 सप्टेंबर रोजी पुढील सुनावणी होणार आहे. बारणे यांनी निवडणुकांच्या वेळी त्यांच्या शपथपत्रात खोटी माहिती दिल्याची तक्रार अनिल भांगरे आणि डॉक्टर अभिषेक हरिदास यांनी न्यायालयाकडे केली होती. बारणे यांनी 2009 आणि 2019च्या निवडणुकांदरम्यान नामनिर्देशन पत्रासोबत दिलेल्या शपथपत्रात जाणून बुजून चुकीची माहिती दिल्याचा आरोप करण्यात आला होता. 2019च्या शपथपत्रात बारणे यांनी शैक्षणिक पात्रता 10वी नापास अशी नमूद केली होती, तर 2009मध्ये त्यांनी 10वी उत्तीर्ण असे लिहिले होते. याशिवाय त्यांच्या विरोधात प्रलंबित असलेल्या प्रकरणांची माहिती लपवली असल्याचा आरोप करण्यात आला आहे. यात पिंपरी न्यायालयातील एक प्रकरण आणि निगडी पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या एका गुन्ह्याचा समावेश आहे. न्यायालयाने शपथपत्रांमधील शैक्षणिक पात्रतेतील विसंगती आणि प्रलंबित प्रकरणांविषयी दिलेली अपुरी माहिती लक्षात घेतली. न्यायालयाने याबाबत वडगाव मावळ पोलिसांना चौकशीचे आदेश दिले. पोलिसांच्या चौकशीनंतर पोलिसांनी न्यायालयात दाखल केलेल्या अहवालानंतर डॉक्टर हरिदास यांनी युक्तिवाद केला.
या निष्कर्षांच्या आधारे न्यायालयाने बारणे यांच्या विरोधात लोकप्रतिनिधित्व कायदा 1951 मधील कलम 125 अ अंतर्गत कार्यवाही सुरू करण्यास पुरेशी कारणे असल्याचे नमूद केले असून त्याविरोधात प्रक्रिया सुरू करण्याचे आदेश दिले आहेत.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.